सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये कायद्याच्या अंमलबजावणीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या घटना समोर येत आहेत, कारण अवघ्या बारा तासांत शहरामध्ये दोन खून झालेत. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात भर दिवसा एका कॅफेमध्ये दगडाने ठेचून इसमाची हत्या घडली आहे. विशेष म्हणजे काल रात्री सातपूर परिसरातील श्रमिक नगर परिसरामध्ये एका बावीस वर्षीय कामगार जगदीश उर्फ भैया वानखेडे याचा रस्त्यातच दुचाकी अडवून गुंडांनी कोयत्याने वार करून खून केलेला होता. पैसे न दिल्याच्या कारणावरून हा हल्ला केल्याचं समजत होतं आणि संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. आणि ही घटना ताजी असतानाच आज अवघ्या बारा तासाच्या अंतरानंतरच पाथर्डी फाटा परिसरामध्ये भर दिवसा एका कॅफेमध्ये इसमाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे आणि या घटनेमागचं कारण अद्याप समोर आलं नाहीये. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पाथर्डी रोडवरील सेल पेट्रोल पंपाजवळील एका कॉम्प्लेक्समधील कॅफेमध्ये गुरुवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास एका बावीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलाय. मृत तरुणाचं नाव राशीद हारून खान, राहणार अंबड लिंक रोड खाडी असं आहे. राशीद खान हा फॅब्रिकेशन दुकानामध्ये काम करत होता. गुरुवारी दुपारी कोणीतरी पैसे द्यायचे आहेत असं सांगत त्याला कॅफेमध्ये बोलावलं, मात्र तो कॅफेत पोहोचताच चार ते पाच जणांच्या टोळक्यानं दगडानं ठेचून त्याचा खून केलाय. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कॅफेसमोर नागरिकांनी गर्दी केल्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मृताच्या नातेवाईकांनी आरडाओरड सुरू केल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकासह मोठा बंदोबस्त तैनात केलाय. पोलीस उपायुक्तांसह शहर आणि इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून खून करणाऱ्या गुंडांचा शोध सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे अवघ्या बारा तासांपूर्वी सातपूरच्या श्रमिक नगर परिसरातही एका बावीस वर्षीय तरुणाची रस्त्यातच कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आलेली होती आणि ही घटना ताजी असतानाच पाथर्डी फाटा परिसरामध्ये ही खुनाची दुसरी घटना घडते आहे. त्यामुळे सलग दोन खुनांच्या घटनांनी नाशिक शहर हादरलंय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भर दिवसा एका कॅफेमध्ये खून, अवघ्या बारा तासामध्ये नाशिकमध्ये दोन हत्या. गुन्हेगार बेधडक फिरत असल्यानं नाशिककरांच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सलग दोन खून होणंही गुंडांना वचक का नाही आणि नाशिककर किती सुरक्षित आहेत असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करू लागले आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिक मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.